का कोना कोना राम नाम से जगमग है, बड़े चरण फिर मेरे घर घर।
अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामा श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा स्थापना झाली. योगायोगाने आज या गोष्टीला एक वर्ष पूर्ती झाली. त्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी या नौपाडा विभागातर्फे संपूर्ण ठाणेकरांना लाडू वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
एक ही नारा, एक ही नाम, एक ही नारा, एक ही नाम. आज बरोबर एक वर्ष प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व्हायला झालेला आहे. त्याबद्दल तमाम सर्व देशवासियांना, ठाणेवासियांना आणि सर्व रामभक्तांना मी खूप अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पाचशे वर्षाच्या लढाईच्या नंतर बरोबर एक वर्षापूर्वी श्रीराम प्रभूंची मूर्तीची स्थापना त्या ठिकाणी झाली. एक कारसेवक म्हणून तर मला अभिमान आहेच, परंतु पाचशे वर्ष अनेक सैनिक लढले, अनेक लढाया झाल्या, परंतु सहा डिसेंबर ब्याण्णव हा दिवस आम्ही कधीही आयुष्यामध्ये विसरू शकणार नाही. कारण की एवढ्या सगळ्या लढाईच्या नंतर प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी राम जन्मभूमी ताब्यात येण्याची आणि जो ढाचा होता तो ढाचा पाडण्याची त्या ठिकाणी घटना जी आहे ती ऐतिहासिक घटनेचं याची देहा याची डोळा बघण्याची आम्हाला संधी झाली. किंबहुना त्या ढाचा पाडत असताना त्याच्यावर देखील चढून जाण्याची आणि आक्रमण करण्याची देखील संधी मिळाली. त्याच्याबद्दल देखील आम्हाला फार समाधान आहे. जसं कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है, हा सहा डिसेंबरचा खरा म्हणजे मेसेज होता. सहा डिसेंबर ब्याण्णवला हा मेसेज होता की हम सब एक रहेंगे तो सेफ रहेंगे, हमारा भगवान भी सेफ रहेगा. आणि त्याच्यापासून ते आत्तापर्यंत हे क्रांतिकारी काम जे आहे निवडणुकीच्या निमित्ताने देखील जनतेने करून दाखवलं आणि त्यामुळे हा आज वर्षपूर्तीचा आनंदाचा सोहळा आहे.
महेश कदम अभिनव असे कार्यक्रम या सगळ्या भागामध्ये करत असतात आणि त्या माध्यमातून एक चांगला संदेश सबंध ठाणेवासियांना देखील जात असतो आणि त्यामुळे मी महेश कदम यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीने ही प्रभू रामचंद्रांची जी स्थापना आहे, हे केवळ मंदिर नाही तर प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र हा आमचा श्वास आहे, प्रभू रामचंद्र हा आमचा आदर्श आहे. प्रभू रामचंद्रांचं जे काम आहे ते काम रामराज्याचं काम जे आहे ते रामराज्य करण्याचं काम या ठिकाणी करण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्यामुळे हे लाडूचं वाटप हे त्या निमित्ताने वर्षपूर्ती करता आहे. तमाम सगळ्या मी रामभक्तांना त्यांना अभिमान अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द पुरे करतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
संघटन मंत्री आपले सरचिटणीस विलासजी साठे, सु विला सुखदरे साहेब यांच्या सगळ्यांच्या शुभ हस्ते आपण आज कार्यक्रमाची सुरुवात करतोय. तत्पूर्वी आदरणीय डावखरे साहेबांना, वाघुले साहेबांना विनंती आहे की साहेब, मागच्या वर्षी बावीस जानेवारीला ठिकाण हेच आहे, व्यासपीठ पण हेच आहे, ठाणेकर पण तेच आहेत आणि कार्यक्रमाची आपण डायरेक्ट लाईव्ह प्रक्षेपण अयोध्येवरून चालू केलं. साहेब यांची हॅट्रिक होणार आणि खऱ्या अर्थाने ठाणेकरांनी आपलं कर्तव्य पार पाडलंय आणि आपल्या जनसेवकांना कारसेवक संजय केळकर साहेब यांना पुन्हा एकदा हॅट्रिकची संधी दिली. मला एक गोष्टीचा अभिमान वाटतंय, या व्यासपीठावर या व्यासपीठावर जे जे नेते आज इथे उभे आहेत या सगळ्यांनी राजकीय दृष्ट्या म्हणजे डावखरे साहेबांची पण हॅट्रिक झालेली आहे, केळकर साहेबांची हॅट्रिक झालेली आहे, वाघुले साहेबांची नगरसेवक पदाची हॅट्रिक होऊन चौथ्यांदा पदार्पण करतायत. नारायण पवार साहेब तर डबल हॅट्रिकच्या तयारीमध्ये आहेत. हे सगळं व्यासपीठ म्हणजे खूप, आणि सुखदरे साहेब पण सरचिटणीस म्हणून हॅट्रिक म्हणून पदावरती राहिलेले आहेत. म्हणजे व्यासपीठ.
मंदिराला अयोध्येमध्ये स्थापना झाल्याला एक वर्ष होत आहे आणि ही तमाम सगळ्या रामभक्तांसाठी, राष्ट्रभक्तांसाठी अतिशय आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी जी पाचशे वर्ष लढाई चालू होती, त्या लढाईच्या नंतर अंतिम लढाई सहा डिसेंबरला झाली आणि त्या लढाईच्यामध्ये हा रामलल्लाच्या पुन्हा एकदा पुनर्स्थापनेची नांदी झाली आणि आदरणीय नरेंद्र मोदीजींनी प्रत्यक्षामध्ये त्यांच्या हस्ते त्याची स्थापना केली. खरं म्हणजे प्रभू रामचंद्राचा आदर्श घेऊनच हा देश चालतो. रामराज्याची संकल्पना जी आहे ती गेली अनेक दशकं, अनेक शतकं ही या देशवासियांमध्ये आहे आणि प्रभू रामचंद्रांचा जो संदेश आहे, विचार आहे, तो घराघरामध्ये आणि प्रत्येकाच्या मनामनामध्ये असल्यामुळे ही अत्यंत केवळ हे मंदिर नाही तर ही आदर्शांची, प्रभू रामचंद्रांची, रामराज्याची पुनर्स्थापना झाली आहे आणि त्याला वर्ष झालेलं आहे. आणि या संकल्प जो आहे तो पुढच्या काळामध्ये चालू ठेवण्यासाठी देखील आज या ठिकाणी आमचे महेश कदम यांनी अतिशय मोठा कार्यक्रम ला लाडू वाटण्याचा सुरू केलेला आहे आणि या वर्षपूर्तीच्या निमित्ताने ठाणेकरांचं तोड गोड जे आहे ते या माध्यमातून केलं जातं.
होते आणि मगाशी जसं केळकर साहेबांनी सांगितलं, खऱ्या अर्थाने रामभक्ताचा आणि राष्ट्रभक्ताचा एक फार महत्त्वाचा दिवस हा आहे हिंदुत्वासाठी आणि पूर्ण देशभर आपण बघतोय की अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आपल्याला चारही दिशेने रामभक्त हा राष्ट्रभक्त हा दिवस साजरी करताना दिसतो.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना झाली आणि आज या गोष्टी एक वर्ष पूर्ण झालं आहे. आणि या एक वर्षपूर्तीमुळे आज आपण ठाणेकरांना लाडू वाटपचा कार्यक्रम आदरणीय जनसेवक आमदार, कारसेवक आमदार संजय केळकर साहेब, पदवीधरांचे आमदार निरंजन डावखरे साहेब आणि भाजपचे वरिष्ठ नेत्यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम ठेवण्यात आलं होतं. मुळात आजचं दुग्ध शर्करा योग असा आहे की मागच्या वर्षी ज्यावेळेला आपण हा कार्यक्रम डायरेक्ट थेट प्रक्षेपण अयोध्येवरून इथे ठेवलं होतं तेव्हा आपण ठाणेकरांना आवाहन केलं होतं की केळकर साहेबांना पुन्हा एकदा हटकीने संधी देण्यात यावी. आणि मी सर्वप्रथम त्या ठाणेकरांचा आभार व्यक्त करतो की मागील बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही ठाणेकरांना आवाहन केल्यानंतर ठाणेकरांना आमच्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि साठ हजारच्या मताधिक्याने आमदार संजय केळकर साहेब यांना पुन्हा एकदा ठाणे येथे विधानसभामध्ये संधी दिली. त्याही वतीने आम्ही ठाणेकरांचा आभार व्यक्त करतोय. आणि या देशामध्ये हिंदू राष्ट्र स्थापन करण्याची वाटचाल आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री अमितजी शाह साहेब यांच्या हस्ते जे चाललं आहे ती वाटचाल ही चालू राहावी. त्याच अनुषंगाने आपण या वर्ष व वचनपूर्तीमुळे वर्षपूर्तीसाठी आपण ह्या ठाणेकरांना लाडू वाटप केलं आहे. मी या येणाऱ्या दोन महिन्यामध्ये विभागातील काही ज्येष्ठ नागरिकांना अयोध्याची वारी निशुल्क निशुल्क आपण ठेवतोय, त्याही बाबतीत मी लवकर हे करायचा कार्यक्रम जाहीर करणार आहे. येणाऱ्या दोन महिन्यामध्ये आपण जे ठाण्यातील काही विभागातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना अयोध्याची वारी व्हावी आणि या अयोध्याची वारीहून प्रत्यक्ष रामलल्लाचं प्रत्यक्ष दर्शन व्हावं या गोष्टीचा आपण सकारात्मक विचार करतो. ही काळाची गरज आहे. कुंभमेळ्यामध्ये चाळीस कोटी नागरिकांची आत्तापर्यंत उपस्थिती दाखवली जाणवते. मला वाटतं कालच एक पोस्ट व्हायरल होते की पाकिस्तानची लोकसंख्या चाळीस कोटी आहे आणि कुंभमेळ्यावरती आपली लोकसंख्या चाळीस कोटी पोचलेली आहे. म्हणजे सनातन धर्म, हिंदू धर्म टिकणे ही काळाची गरज असल्यामुळे जी काही योग्य जी वाटचाल चालू आहे त्या वाटचालीचा आपणही कुठेतरी खारीचा वाटा म्हणून पूर्ण करायचं ही ठाणेकरांना विनंती.